नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आलो आहे मी टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. या टोमॅटो लागवड करून साधारणपणे 15 दिवस झालेले आहे आणि या शेतकऱ्याच्या प्लॉटवर नागअळीचा प्रादुर्भाव दिसून आलेला होता. तर याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, एकदम रामबाण औषध असं कोणतं आहे की ज्याच्यामुळे हे 100% कव्हर झालेली आहे नागअळी. तर शेतकरी मित्रांनो, याबद्दलच मी माहिती घेऊन आलेलो आहे, त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी नागअळी आहे पहिल्या 15 दिवसामध्ये जर आली असेल आणि इतर कोणतीही अळी त्याबरोबर असेल तर तुम्हाला एकच कीटकनाशक फवारायचं आहे आणि ते म्हणजे सायंट केमिकलचं स्लोगन. हे स्लोगन जे आहे ते संपूर्णपणे इको फ्रेंडली आहे, त्याचा झाडावर कोणत्याही प्रकारचा परिणाम होत नाही. ते वनस्पतींच्या अल्कोलाइड्सपासून बनवण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही फवारणी करायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नागअळी येण्या अगोदर किंवा आल्यानंतर देखील स्लोगन हे उत्तम प्रकारचं काम करतं. त्याचबरोबर इतर कोणतीही अळी असेल तरी ती कव्हर करण्याचं काम या स्लोगनच्या मार्फत होत असतं. जर तुम्ही टोमॅटो उत्पादक शेतकरी असाल, मिरची उत्पादक शेतकरी असाल किंवा इतर कोणताही भाजीपाला असेल तर त्यावर तुम्ही नक्की हे स्लोगन वापरायचं आहे आणि 100% नागअळी कंट्रोल करायची आहे. जर तुम्हाला या स्लोगनबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवर मी तुम्हाला नंबर देतोय, तेथे तुम्हाला नागअळीला कंट्रोल करण्यासाठी जे स्लोगन आहे त्याच्याबद्दल माहिती मिळेल, खरेदी कुठं करायचं त्याबद्दलही माहिती मिळेल आणि आपल्या आसपास जर कृषी केंद्रात उपलब्ध असेल तर ती देखील माहिती तुम्हाला तेथे मिळणार आहे. त्यामुळे 100% तेथे कॉल करायचा आहे आणि संपूर्ण माहिती घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला मी दिलेली जी माहिती आहे ती 100% आवडली असेल. जर आवडली असेल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.